Jarange Patil यांच्या आंदोलनाचा आता चौथा दिवस सुरू झाला आहे. त्यांच्या आंदोलनाकडे जर पाहिलं तर नक्कीच Jarange Patil यांनी झुकेगा नाही साला हीच भूमिका घेतली हे आता स्पष्ट होत आहे. न्यायालय असो, पोलीस असो किंवा फडणवीस यांचं सरकार असो, कोणाचाही न जुमानता गुलाल घेऊनच जाणार ही भूमिका पाटलांनी घेतली. मात्र कालचा संपूर्ण दिवस जो आहे तो गाजला तो खास करून Jarange Patil विरुद्ध Raj Thackeray यांच्या संघर्षाला. तसं बघितलं तर Raj Thackeray आणि Jarange Patil यांचा हा जुना संघर्ष सुद्धा आहे. आणि आपल्याला माहिती आहे मराठवाड्यामध्ये काही दिवसापूर्वी म्हणजे याच्या आधी Jarange Patil यांनी ज्यावेळेस आंदोलन केलं होतं त्यावेळेस नको त्यावेळी नको ती भूमिका Raj Thackeray यांनी घेतली होती आणि त्यामुळं तुम्ही काहीही करा, कितीही करा, तुम्हाला आरक्षण भेटणारच नाही अशा प्रकारचं स्टेटमेंट Raj Thackeray यांनी मागच्या वेळेस जेव्हा Jarange Patil यांनी नवी मुंबईतील वाशी येथून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुलाल उधळला त्यानंतर ही भूमिका त्यांनी घेतली होती. काल कारण असं झालं की Jarange Patil यांनी Raj Thackeray यांना काल बेफाम असं सडकून काढलं. एक इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मुंबईमध्ये जाऊन Raj Thackeray यांना ठोकून काढणं म्हणजे शाब्दिक प्रकारे ठोकून काढणं याला सुद्धा हिंमत लागते. कारण मुंबईमध्ये जर का मनसे आणि Raj Thackeray यांच्या विरोधामध्ये एक जरी स्टेटमेंट जर केलं तर त्यांचे कार्यकर्ते अक्षरशः परप्रांतीयांना ठोकून काढतात. मात्र Jarange Patil यांनी ते धाडस केलं, ते हिंमत दाखवली आहे. कारण असं झालं की परवा दिवशी देवेंद्र फडणवीस हे Raj Thackeray यांच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेले. त्यानंतर लागोलाग Raj Thackeray यांच्या घरी एकनाथ शिंदे गेले. बाहेर आल्यानंतर पत्रकारांनी Raj Thackeray यांना गराडा घातला आणि त्यांना Jarange Patil यांच्या आंदोलनावर प्रश्न विचारायला सुरुवात केली. मात्र Raj Thackeray यांचा स्वभाव जर आपण बघितला तर नको त्या वेळेस नको तेवढा ते ॲटिट्यूड दाखवतात आणि त्यामुळे याची किंमत त्यांच्या पक्षाला सुद्धा भोगावी लागते. त्यांनी फार काय नाही दोन मिनिटातच Jarange Patil यांचा विषय गुंडाळण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला त्यांनी एकच उत्तर दिलं. ते उत्तर होतं की Jarange Patil यांच्या आंदोलनाविषयी आणि मराठा आरक्षणाविषयी एकच व्यक्ती उत्तर देईल, त्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे. मी या विषयावर काहीही बोलणार नाही. झालं. लागोलाग आता पत्रकारांचं काम आहे इकडचं तिकडं, तिकडचं इकडं. लागोलाग पत्रकार धावत Jarange Patil यांच्यापाशी गेले आणि त्यांनी Raj Thackeray असं असं म्हणालेत की मी याच्यावर काहीच भाष्य करणार नाही, मी आधी देखील केलं होतं, जे काय ते एकनाथ शिंदे काय ते बघून घेतील. हे ऐकल्याबरोबर Jarange Patil यांचा भयानक संताप झाला आणि त्यांनी डायरेक्ट आरे तुरेवर Raj Thackeray यांना सुनावलं. मात्र पाटील यांनी जे सुनावलं त्यामध्ये देखील बरंच सत्य होतं. पाटील जे बोलले ते देखील सत्य वस्तुस्थिती आणि ते घडलेलं आहे. कारण त्यांनी जो मुद्दा मांडला तो पॉइंट मांडला की दोन दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस Raj Thackeray यांच्या घरी काय गेले, Raj Thackeray हवेतच उडायला लागले. या माणसाला एवढं राजकारण कसं कळत नाही की याच्या पोराला देवेंद्र फडणवीस यांनी पाडलं, याला लोकसभेमध्ये वापरलं आणि फेकून दिलं, तरी या माणसाला लाज कशी वाटत नाही, अशा प्रकारचं स्टेटमेंट Jarange Patil यांनी Raj Thackeray यांच्याविषयी केलं.
आता कदाचित Raj Thackeray यांच्या कार्यकर्त्यांना हे कदाचित आवडलं नसेल हे, मात्र जे मराठ्यांचा आग्यामोहळ संपूर्ण मुंबईमध्ये भरलेला आहे त्यांच्या पुढे सध्या कोणाचंही काहीही चालणार नाही हे त्यांना देखील माहिती आहे. मात्र Jarange Patil जे बोलले ते काय खोटं आहे का? ते सगळंच काय खोटं आहे का? भले हे त्यांची भाषा वगैरे आता ते म्हणतात, कारण काय आहे ना की गावाकडची भाषा आहे, त्यामुळं त्यांनी सुद्धा हे मान्य केलं आहे की मी गावाकडचा आहे, माझी अशी भाषा आहे, तुम्ही मला आडमोठे म्हणा किंवा काय म्हणा. मात्र या पलीकडे जाऊन आपण जर बघितलं तर Jarange Patil जे बोलले ते काय खोटं नाहीये. याचं कारण अधूनमधून अधूनमधून Raj Thackeray अशा काही नको त्या भूमिका घेतात ना की ज्यामुळे, कारण Jarange Patil जे म्हणतायत ना याचा पक्ष संपला, पक्ष खड्ड्यात गेला, याचे कार्यकर्ते संपले, याचा पोरगा विधानसभेमध्ये पडला, तरी देखील हे देवेंद्र फडणवीस यांची खेटर चाटण्याचंच काम करतो, अशा प्रकारची टीका Jarange Patil यांनी थेट Raj Thackeray यांच्यावर केली आहे. आता ही टीका ही काय संपूर्णपणे खोटी आहे का? बिलकुल सुद्धा नाही. कारण आज तगायत देखील आज तगायत देखील Raj Thackeray यांनी आपण उद्धव बरोबर जाणार असं कुठेही सांगितलं नाही आणि अधूनमधून एकनाथ शिंदेच्या भेटी घे, देवेंद्र फडणवीस यांच्या भेटी घे, देवेंद्र फडणवीस आले त्यांना जेव फू घाल, ठीक आहे, आता हे आपण अतिथी देवो भव म्हणून आपण मान्य देखील करू. मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन, मराठा आरक्षणाचा मुद्दा इतका सेन्सिटिव्ह झाला असताना त्यावर जर का प्रश्न विचारले तर साध्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा त्यांनी न देता हा विषय माझ्यासाठी महत्वाचा नाही, जे काय विचारायचे ते तुम्ही शिंदेना जाऊन विचारा, अशा प्रकारची भूमिका घेणं म्हणजे मराठा आरक्षणाला कुठेतरी साईडलाईन करणं किंवा माझ्यासाठी हा विषय महत्वाचा नाही अशा प्रकारची भूमिका दाखवण्यासारखा आहे. आणि हा ग्रामीण भागातील मराठ्यांचा अपमान नाहीये का, याचा देखील त्यांनी विचार केला पाहिजे. आता दुसरीकडं उद्धव ठाकरे हे पत्रकार परिषद घेतात, काही न बोलता पत्रकार परिषद घेतात, त्यावर आपली भूमिका मांडतात, Jarange Patil यांना अप्रत्यक्ष होईना मात्र पाठिंबा देतात. एवढंच नाही, ज्या पद्धतीनं सरकारनं मुंबईतील खाऊगल्ल्या बंद करून टाकल्यात, एक प्रकारे मराठ्यांना उपाशी कसं मारता येईल यासाठीचा प्लॅन केला, मात्र तो प्लॅन हणून पाडण्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळं मराठ्यांचं पोटमार होणार नाही, ते उपाशी राहणार नाहीत याची संपूर्ण सोय घेण्याचे ठाकरेंनी आदेश दिलेत. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे यांनी फोन सुद्धा Jarange Patil यांना केला. याच्यापैकी काहीही न करता साधा पत्रकारांनी विचारलं तर त्याला उत्तरही न देता अशा प्रकारची भाषा करणं, अशा प्रकारची विधानं करणं हे त्यांच्या पक्षालाच अडचण येते आणि त्यामुळं संतापलेल्या Jarange Patil यांनी जे काल काय म्हटलं ते संपूर्णपणे खोटं नाहीये. त्यामुळं Raj Thackeray आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी देखील यावर संयमाने विचार करायला पाहिजे आणि नको त्यावेळी नको ती भूमिका घेणं त्यांनी टाळायला पाहिजे. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय आहे? Jarange Patil आणि Raj Thackeray यांच्यामधला संघर्ष आणखी वाढेल का? आणि Raj Thackeray यांनी जी भूमिका घेतली की या आरक्षण या विषयावर फक्त शिंदे हेच मत मांडतील, ही भूमिका तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही सहमत आहात का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.